तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपवरून एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
हसता जात हुळे हुळे, सारे ओठांवर अडख.
You're a superhero.
होत आल्याच्या नंतर इथून आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आहे ते काहीच मित्रांनो जे आहे ते अशा प्रकारे दिसून जाईल. इथे मित्रांनो खाली प्रोजेक्ट आहे तरी तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक करून दिल्याच्या नंतर मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि बिटमा सॉन्ग हे तुम्हाला आपल्या सर्व वेबसाईटवर दिलेलं आहे, तिथून जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आणि इनपुट करून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला आपण बिटमा सॉन्ग जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला जे आहे ते काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता, फक्त तुम्हाला ह्याच्यामध्ये फोटो दिलेले आहेत, बाकी आणि नुसता एक टेक्स्ट दिलेला आहे, बाकी काहीच दिलेला नाही मित्रांनो. हा एवढी आपली एडिटिंग आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. खाली ग्रुप अँड मास्क म्हणून दिसत आहे वन सॉन्गच्या वरती, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर खाली ते एक इमेज आहे, बघू शकता, ते इमेजवरती क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड फिल्म जाऊन इथे परत इमेजचा एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि ते तुमचा जो काही इमेज असेल एस पी वनचा वापरा किंवा तुमच्या जवळचे जे काही इमेज असतील तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता, तर याच्यामध्ये मी समजा हा इमेज जर ॲड करून घेतला तर बघू शकता अशा वेळी ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा वेळी मित्रांनो व्यवस्थित एक एक करून इमेज जे आहेत तुम्ही ते ॲड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं वरती आल्याच्या नंतर हसता दिसत आहे मित्रांनो, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं बाणिक आहे मित्रांनो वरती बघू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथं व्ह्यूज ऑल फॉन्ट करायचं आहे. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये फॉन्ट कोणता बदलायचा असेल तर तुम्ही तुमच्या यानं फॉन्ट बदलून घ्यायचं आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणता कलर देऊ वाटतो त्याबद्दल तुम्ही कलर ॲड करून घ्यायचा आहे, ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो मी इथं ऑलरेडी तुम्हाला कलर ते व्यवस्थित सेट करून दिलेले आहेत. तुम्हाला जर मित्रांनो वेगळे काय पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला करेक्ट यायचं आहे मित्रांनो.
नऊ पॉईंट एक एकोणीस सेकंदाजवळ यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे आणि तिथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत ते अशा प्रकारे बीटनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्हाला माहिती आहे मित्रांनो कशा प्रकारे आपले फोटो जे आहेत हे बीटनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि वरती तीन डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. तर बघू शकता लास्ट आपण फोटो मी जो अशा प्रकारे करून घेतो. त्यांना खाली ते बघू शकता group and sorry group one दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा जो ग्रुप हा तुम्हाला टॉपला आणायचा आहे. मी S P hashtag S P creation हे तुम्हाला दिसत आहे, हा तुम्हाला टॉपला येऊन जाईल. परत या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर इथे एस पी क्रिएशन दिसत आहे, त्यावेळी तुम्हाला क्लिक करून ते एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे परत आणि ते तुमचं जे काय नाव मित्रांनो असेल तुम्ही नाव चेंज करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी ते एस के जर केलं तर चालेल मित्रांनो, तुम्ही तुमच्या यानं काय पण तुमचं जे काय नाव असेल ते ॲड करून ओके क्लिक करून द्यायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. थोडंसं बॅक आल्याच्यानंतर परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरचा हसता इफेक्ट आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं, थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमा सॉंगमध्ये यायचं आहे. तर बघू शकता अशा वेळी बिटमा सॉंगमध्ये आल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मित्रांनो जेवढे आपले टेक्स्ट असतील या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे हा एकदम व्यवस्थित अशा प्रकारचे इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ मित्रांनो एकदम इंटरेस्टिंग होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता अशा वेळी टेक्स्टला इफेक्ट ॲड करून दिल्याच्यानंतर परत तुम्हाला परत थोडंसं बॅक यायचं आहे, ते शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. ग्रुप अँड मास्क करून दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. मित्रांनो ह्याला काही नाही, फक्त याला ग्लो इफेक्ट दिलेला आहे, बाकीचा कोणताही इफेक्ट ह्याच्यामध्ये नाही आहे. तर व्हिडिओ एकदम भारी होणारच आहे. तर बघू शकता प्रत्येक ग्रुप अँड मास्क करून जायचं आहे आणि अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे एकदम पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा एकदम खतरनाक व्हिडिओ होणारच आहे. आणि लास्टला आपण आपण ग्रुपला इफेक्ट देतो पेस्ट करून अशा प्रकारे घेऊन त्यानंतर पुन्हा पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर कोणता एक फोटो ॲड करून घ्या मित्रांनो. वरती तीन डॉट्स आहे, त्यावरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो ही जी लेअर आहे तुम्हाला नऊ पॉईंट एकोणीस काम असे वा वाढवत आणायचे आहे. वाढवत आणल्याच्यानंतर ह्यावर तुम्हाला क्लिक करून हा ही जी लेअर आहे तुम्हाला पूर्णपणे लास्ट लावून ठेवायची, सॉंगच्या वरती आणायची आहे. बघू शकता अशा सॉंगच्या वरती आणल्याच्या नंतर परत ते आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं, लाईटर कलर अँड लाईटमध्ये जाऊन इथं बघू शकता व्हेरिफन्स हा जो इफेक्ट आहे ब्लॅक अँड व्हाईटचा तिथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून हे सुरुवातीचा जो इफेक्ट आहे हा पूर्णपणे तुम्हाला अशा वेळी झिरो करून घ्यायचा आहे, मी मायनस हायड्रेट करायचा आहे. इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, ब्राईटनेस असा थोडासा कमी करून घ्यायचा आहे, मी आपला फोटोच आहे तो अशा वेळी व्यवस्थित उठून दिसतील. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, करेक्ट द्यायचं नऊ पॉईंट एकोणीस सेकंदावर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला दोन सेकंदाचा एक व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. वरती मित्रांनो तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन करून ते ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लाईटवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्याच्या नंतर ह्याचा एक्स्ट्रा पार्ट इथं कट करून घ्यायचा आहे. परत या लेअरवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे.
परत त्या लेअरवरती क्लिक करून ते पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो लेअर जे आहे ते व्यवस्थित अशा तुम्ही पेस्ट करून घ्या. लास्टच्या लेअरच्या ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे. प्लस इथे क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. हिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घेऊन मग ट्रान्सफॉर्म जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून तुम्हाला जिथं मित्रांनो हवा आहे ते तुम्ही अशा प्रकारे सेट जे आहे ते करून घ्यायचं आहे. करून घ्यायचं त्याच्यानंतर वरती सेटिंग्स आलं शेअरचं आयकन दिसत आहे ते तुम्हाला क्लिक करून ते तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर परत व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.